नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार, या जेवायला.
आज एक वाजला, या लवकर.
अगं मा, मला रोजच वाचतो.
तुम्हीच लवकर जेवायचं सोडून तुम्ही आम्हाला एक दीड नाही तर यायला कधी कधी अडीच वाजते.
हा, तू किती वाजता जेवली सकाळी मा?
मी साडे दहा वाजता.
साडेदहा वाजता मायची न्याहारी होती, दुपारा दोन अडीच वाजता आहे ना.
हा.
पण अं, मी काय करतो, एका टायमाचं अन्न वाचवतो मा.
हा, एकच टाइम जेवतो तू.
हा, दुपार आणि संध्याकाळी.
हा.
अन्नाने वाचवत तुमचं आवरतच नाही सोनूच पप्पा.
तुझ्या माग काम जादा आहे.
हा,
हा, तर काय काय मेनू आहे आज पा.
आज आलू.
शेंगदाण्यात करेल हा.
हो, तर मला रात्री जळकी लागली होती काळ्या मसाल्याच्या भाजीनी, तर आज त्याच्यात बोजवार नाही, काही नाही, काही नाही, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि थोडा परवीन मसाला टाकलेला आहे, एकदम साधा केला.
तर बघू आता कसं झालं आल्लू तर.
चांगलं झालंय पण लय चवदार झालंय, दिसूच राहिला त्या बघ.
नादर वैली.
नादर व्हायले का?
हा.
तर आल्लूची भाजी आहे बा अशी आमरसवानी दिसू राहिली.
आणि त्याच्यात ती आमरसवानी दिसून नाही राहिली सोनूश पप्पा, चांगली दिसू राहिली, चवदार आहे ती.
बर, अं, मठाच्या घुगऱ्या आहे.
हा, मटकी त्याला मिठात केलेली आहे.
तू तू चालू दे ना मा.
हा, मी भजे खाऊ राहिले.
हा, मायसाठी भजे आणले आज. मायला लय मोठं काम आहे आज.
हा, भरपूर काम केलं म्या.
माय आज ते कॉलमचे खड्डे बुजू राहिली.
त्यांनी काल कॉलम केले होते ना, तर आज कॉलम खोलून गेले ते आणि पाणी मारलं आता त्याच्यामध्ये, म्हणे ते गड्डे पूर्ण लेवल आता पूर्ण भरून टाकायची, म्हणजे आता जी भरती दिसत होती आपल्या दारापुढं ती सगळी भरती त्याच्यात टाकून द्यायची. तर सोनूच पप्पा आणि आई हे दोघ जण ती भरती आता टाकू राहिले. मी बी टाकू लागत होती पण ते नाही म्हणले, नाही तर मी टाकून घेतली असती.
हिचा हात दुखतो, येईल कालच सलाईन लावली.
कालचा हात माझा अजून सुजलेला उतरला नाही आणि काल सलाईन लावली ते काही सुजला नाही.
हा, इकडं आऊट झाली ती सुई, तर त्या हातात घेतली.
आणि ते आऊट सुई आऊट सुईमध्येच मला सलाईन चालू होती, मग त्या औषधाने अजून बम झाला.
तर या मग मंडळी जेवायला. चिऱ्या आहे आंब्याच्या, डोळावासा भुकटा आहे, भजे आहे,
डोळावाशी बुकटा
मटके घुगरे.
खारुडी.
खारुडी आहे आणि हे काय दिसू राहिलं तो याच्यात एक आयटम.
हे ना रात्रीचं बेसन होतं पा, तर
धपाट आहे, धपाट.
हा,
त्याचे मग आई गव्हाचं पीठ टाकत्या, कांदा टाकत्या थोडासा भिजून घेऊन, मग करत्या भारी तेल लावून लय छान लागतं ते, चपातीपेक्षा लय भारी लागतं.
शिळं बेसन उरेल होतं तर ते धपाटं बी शिळच झालं ना मग आता.
पण ते भाजून येतं ना सोनूची बाप्पा तेल लावून,
पाय बुवा तू आता.
नाही दुखन पोट.
हा,
इतकं थोडंसं खाते.
मला मिरची दे भाज्यातली.
मिरची राहिली का हो?
हा, हे मिरची म्हणजे आपला फेवरेट आयटम आहे.
चांगलं लागतं भज्यासोबत एक घास भज्याचा आणि एक घास मिरचीचा मीठ लावून लय भारी लागतं.
बरोबर आहे. तर असा मेनू आहे मग जेवायला आज.
तर या मग जेवायला.
तर या जेवायला चला, बाय, धन्यवाद.
धन्यवाद.